दिग्रस ईसापूर येथे सिमेंट रस्ता व पेवर ब्लॉकचे काम विनापरवानगी सुरू. ग्रामपंचायतच्या जुन्या एका वर्षाच्या ग्रामपंचायत ठराव असल्याचा आव आणत मनमानी कामाची सुरुवात. दिग्रस तालुक्यातील ईसापूर येथे सिमेंट रस्ता व पेवर ब्लॉकच्या कामाची संबंधित ठेकेदाराने ग्रामपंचायतची परवानगी न घेता काम सुरू केले आहे. कामामध्ये इस्टिमेटनुसार कामे होत नसल्याचे निदर्शनास येत आहे. कोणालाही विश्वासात न घेता निधी हडपण्याचा प्रकार सुरू झाला आहे. संबंधित कामाच्या आदेशानुसार काम सुरू करणे आवश्यक असून तसे होताना दिसत नसल्याचे त्या आदेशपत्राला संबंधित ठेकेदाराकडून केराची टोपली दाखवण्यात येत आहे. ठेकेदार एवढी मुजोरी करून काम करीत असेल तर संबंधित विभागाचे आर्थिक देवाणघेवाण असेल अशी चर्चा दबक्या आवाजात बोलल्या जात आहे. तेव्हा वरिष्ठांनी या कामाबद्दल योग्य ते चौकशी करून नियमानुसार काम होण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी गावकऱ्याकडून करण्यात आली आहे.